साई बाबा की. तर गाईज, आता दर्शन वगैरे झाले साईबाबांचं, बघू शकता. कुठे आहे रे आपण?
आटगाव इथे आहे आपण साईबाबाचं मंदिर.
आडगाव इथे साईबाबाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. साईराम साईराम, आतमध्ये चला.
त्याचं पहिलं वर्ष आहे, त्याच्यामुळे जरा लेट पास होतोय आणि त्याच्यामुळे लाचची निशाणी आमच्याकडे आहे.
हो, लाईट चमकते.
चल चालतो मी पण.
ओम साईराम मित्रांनो, आजचा आमचा तिसरा दिवस आहे. इथे आता मंदिरात आलोय, बघू शकता साईबाबाच्या. साई बाबा की. तर गाईज, आता दर्शन वगैरे झाले साईबाबांचं, बघू शकता. कुठे आहे रे आपण?
आटगाव इथे आहे आपण साईबाबाचं मंदिर.
आडगाव इथे साईबाबाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. ओम साईराम मित्रांनो, आजचा तिसरा दिवस आजचा तिसरा दिवस आहे, बघू शकता. आता आता मी चाललेलो आहे. हा बोला साईराम, कुठे बसले तुम्ही?
जय साईनाथ. आता पोहोचलोय आपण आटगाव पुढे.
आडगावच्या पुढे बसलेलो आहे, बघू शकता. जाम थंडी लागते. ओ बाई,
आपला स्टॉप आहे का तो?
हा
आपला स्टॉप आहे.
आपला स्टॉप नाही ब्रो, नाही मी
नाश्त्याचा. मग तो टेम्पो कोणता आहे?
उसगाव वाढण्याची पालखी आलेली आहे, बघू शकता. इथे माझी मावशी पुढे
पालखी मागे आहे.
पालखी मागे आहे, बघू शकता. ते इथे तुम्हाला काम दाखवतो तुम्हाला काय दादा, ती पालखी घेणार आहे मी. आवाज कधी बरोबर पाहिजे, आवाज घशातून आवाज नाही निघत.
माझा नाही बरं झाला, तुझा काय खाको नाही.
त्याचा पण आवाज तसाच होत चाललाय.
कॉप्सिल घ्यायला गेले परत.
घंटा ते खाऊन पण काही बरोबर नाही.
अ- अरे नाही, काय काल एकच कॉप्सिल खाली.
मी दोन खाल्ले तरी माझा कसा हा
बघ, हा तुला कालची बरं तरी आवाज येतो आता.
माझा
मग याला चॉकलेट सारखे खाते तू कॉप्सिल काय झालं तर.
यो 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 चॉकलेट सारखं का हे बघा.
साईराम साईराम, आतमध्ये चला.
मित्रांनो, आता आम्हाला पालखी भेटलेली आहे, बघू शकता इकडचं. हा पालखी बोलतो, आपला शेवटची निशाणी भेटलेली आहे.
बोला ओम साईराम.
तर काय जात आहे ते बघू शकता. आता कुठे गेलेला?
आम्ही खार्डी गावाला आहे मित्रांनो.
नाही नाही, इथे कुठे गेलेला?
आणि काल
इथे गेलता ना तू?
बघा, फ्रेश व्हायला तर लागेल, ब्लॉग चालू करायचा असेल तर स्मार्ट तर दिसायला लागेल. जसा की आमचा हाय महेश. हा तसा गालावर फोडी उठले पण हाय तो काय, मी पण कालाच झालोय आता. आजचा तिसरा दिवस आहे आमचा आणि जो नवीन वर्षाचा आहे, एक पहिल्या वर्षाचा आहे, या वर्षी नवीन आहे.
हा बाबू बोल ना.
आवाज मुले.
आवाज मिळेल का? पहिलं वर्ष आहे त्याच्यामुळे जरा लेट पास होतोय आणि त्याच्यामुळे लाचची निशाणी आमच्याकडे आहे. या बाबू मुले लेट होतोय आणि बाकीचे दोघं तर तिकडे आहेच जे वॉशरूमला गेले. दाखवतो पुढे. आणि रोड बघा एकदम क्लीन, मस्त वातावरण. आणि खारटी गावाला आहे आम्ही. आणि पहिला स्टॉप पोचायला आम्हाला तरी पण चौदा किलोमीटर बाकी आहे.
चौदा किलोमीटर आहे.
तर नाही बोलते तर साडेबारा ते एक वाजेल. दाखवतो पुढे काय होते तुम्हाला. ते धावत येतात आहे बघा. हो, खूप मोठा चढाव होता. मी पण धावत कव्हर केला, या लोकांनी पण धावत कव्हर केलाय. त्यांना मानला पाहिजे. बघा कसा नाचतोय. यो स्लो स्लो आलाय त्याच्यामुळे मग त्याला काम धंदा काय नव्हता.
गाणे गेला आता म्हणून.
आ, कडक हे एक नंबर. रात्री तर नाही
चला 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 साहेब, चला.
अरे माझं ठीक आहे,
साईराम थांबायला कोणी बोलले तुम्हाला?
थांबायला मध्ये होता.
थांबायचंच नाही साईराम तिकडे.
त्रेपन्न किलोमीटर चाललो का आपला?
हे पण नाही ते एकशे चार किलोमीटर आहे. बघायचं का?
आपण किती चाललो?
या महिन्यात ना म्हणजे हा.
तर गाईज आता आपण आलेला आहे. कधीपासून एकटा लास्टला होता, झेंड्याचे पण पाठी होता. गाईज काय बोलू तुम्हाला, इथे कधीपासून दोन तास झाले इथे बसलो आम्ही दोघं जण.
ज्याला काय नाही माहीत त्याला हे पण नाही माहीत की आपल्या मागे होऊ नाही तर आपला चेहरा काय दिसत नाही, पूर्ण काला काला दिसतंय. त्याला हे पण अक्कल नाही की गोरा जरा दिसावा मित्रा.
आता दिसेल
मी तर काय भाई प्युअर गोरा आहे.
हा. ओ चच्चा हॉर्न बजाव रे.
बरे गाईस, आता जेवण झालेलं आहे, तर चटई वगैरे टाकलेली आहे आता सगळे ते. आता थोडा रेस्ट करतो.
आमच्यासाठी बाईने पाणी आणलंय.
कोणतं पाणी आणलंय विचार त्याला.
विजय कोणतं पाणी आहे?
आणि ते किधर से लाए?
आधे घंटे के बाद.
चार का तीन चार ला निघेल.
बारा किलोमीटर आहे कोणतं?
गंभीर गंभीर चर्चा चालली गाईस.
चार तास लावू.
नाही, सहा, साडेसहा, सात, आठ.
आमचं काय पण चालू आहे. आम्ही झोपतो आता.
सात असतील तर आम्हाला नऊ वाजतील.
तर गाईज आता आम्ही खर्डीच्या पुढे आहे, तर जेवण वगैरे निघालेलो आहे.
चल, हा रस्ता पुढचे.
तर गाईस आता आम्ही निघालेलो आहे आणि माझीचा झेंडा पुढे गेला आहे आणि तसाच लास्टचा झेंडा पण येत आहे.
बोला ओम साईराम.
ओम साईराम. आणि तो आता कसा हक्काचा झालेला आहे आमचा, तर आम्ही आता सोडू नाही शकत. कोण पण काय पण बोलो, आमचाच असणार. पब्लिक खूप आहे गाईस.
तर काय ओम सर मित्रांनो, तर आता वाजलेले पाच.
ये दुसरा vlog चालू आला इकडे सकाळपासून आता उगवलाय.
पाच वाजलेले आहेत. आता आम्ही निघालो इथे जरा चाय पिऊया.
दिल दिया ले बेटा, दिल दिया.
सोने का तो दिया.
गाडी कसारा पोहोचलो गावात.
लाईट लावा लागलास काय?
आता पाहू शकता.
गावात पोहोचलो आम्ही. भाई ह्याच्यात मला वाटली भाई ह्याच्यात चालू झाली.
पाहू शकता आपले सगळे मित्रमंडळ.
तुझी मम्मी सामने देखते आहे.
एवढीच वेळ लांब गेली. हे बघते बघ कसं आंधला कर त्याला आता, आंधला कर. तू चष्मा लावलेस भाई. हे आता खाली गेलं.
हा हाच मी तिथे. हा बघा भैया.
कोण या?
काय केलं?
बोलू काय?
कोणते?
ए, डोला बघ, डोला बघ, डोला बघ, ए, डोला बघ.
हा, पाहू शकता.
सर्व हे तुम्ही लोक ऍडजस्टमेंट करता सगळे.
ऍडजस्टमेंट कर.
बघू शकता गाईस, बॅटरी
तो नीट नाही बसलाय.
हो, लाईट चमकते.
Let's go.
चल चालतो मी पण.
महा काय भाई, फ्लॅश लाईट आहे.
तू पुढे चल.
अरे ते काय लेन्स लाल लाल.
तर गाईस, आता आम्ही रास्ता झेंडा घेतलेला आहे.
ओम साईराम. अरे मला
इथून एक साईडून दुसरी पालखी चालली. तर गाईस, आता बघू शकतो आता यावर ते आपले पालखी आहे. अं, रात्रीच्या वाजले आठ. Let's go. आवाज आवाजामुळे काही समजत नाही. आवाज आहे. आवाज गेलेला आहे.
डीजे सोबत जायचंय भाई.
हे पालखी इथे थांबले आणण्याची.
पालखीला खाना खुनी लाविला ग, पालखीला खाना खुनी लाविला, पालखीला खाना खुनी लाविला ग, पालखीला खाना खुनी लाविला. लाविला प्रिय भगतान, लाविला प्रिय भगतान, भक्ताने. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता. पालखी निघाले पायी आज shirdi ला, हो रामनवमीचा सण अरे हो आला. पालखी निघाल्या पायी आज्ञा मला ओम साई साईला भेटाया. सोन्याने सजवीन सुंदर होऊन चंदने पालखी घडविना. मी माली होऊन फुलं वाहीन, मी माली होऊन फुलं वाहीन आई तुझ्या चरणाला. साई तुझे भेटीसाठी येईन shirdi ला, हे बाबा तुझे भेटीसाठी येईन shirdi ला, साई तुझे भेटीसाठी येईन shirdi. पालखीला ऑर्केस्ट्रा हाय कोणाचा र, पालखीला ऑर्केस्ट्रा हाय कोणाचा, पालखीला ऑर्केस्ट्रा हाय कोणाचा, पालखीला ऑर्केस्ट्रा हाय कोणाचा, पालखीला चेतन ये दादा सर, चेतन ये दादा, ऑर्केस्ट्रा चेतन ये दादा सर, चेतन ये दादा.